पेण तालुक्यातील बोरगाव ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील तांबडी, उंबरमाळ, खवसावाडी, काजूवाडी आणि केळीचीवाडी येथील 146 आदिवासी कुटुंबांना कलमी पर्यावरण संवर्धनासह आदिवासी बांधवांच्या रोजगार वृद्धीसाठी TCSRD Mithapur, Rallis India आणि ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने 2500 कलमी आंब्याच्या रोपांचे वाटप करण्यात आले. या पाचही वाड्यांमध्ये TCRD Rallis India यांच्या वतीने उन्नत ग्राम प्रकल्प राबवले जात असून टाटा रॅलीचे तांत्रिक सल्लागार श्रीकांत म्हात्रे सर, ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, ग्राम संवर्धनाचे कार्यकर्ते राजू पाटील, सचिन पाटील, सरिता पाटील व राजेश रसाळ यांनी सदर झाडांचे वाटप केले आहे. विशेष म्हणजे सदर पाचही वाड्यांमध्ये पाण्याची मोठ्या प्रमाणात दुर्भिक्ष असतानाही येथील आदिवासी बांधव डोक्यावरून पाणी वाहून या झाडांचे संगोपन करत आहे. त्यामुळे मागील 2 वर्षात लावलेली झाडे जगण्याचे प्रमाण सरासरी 90% असल्याचे श्रीकांत म्हात्रे यांनी सांगितले. Bureau report, Pen, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.